अमरावती मनपाची प्रभाग रचना काल रात्री उशिरा जाहीर करण्यात आली. यामध्ये यंदा चार सदस्यीय प्रणालीनुसारच निवडणूक होणार असून लोकसंख्येच्या दृष्टीनं जो प्रभाग लहान असेल त्या ठिकाणी तीन सदस्य राहतील. अशा प्रकारे बावीस प्रभागांमधून एकूण सत्याऐंशी सदस्य निवडून जातील. दोन हजार सतरामध्ये झालेल्या मनपा निवडणूकनुसारच प्रभाग रचना कायम राहणार आहे.
दोन हजार सतरामध्ये झालेल्या मनपा निवडणूकनुसारच प्रभाग रचना कायम आहे. नऊ ते पाच सप्टेंबरपर्यंत या प्रभाग रचनेवर हरकती आणि सूचना मागितल्या जाणार आहेत. या कालावधीत ज्यांना कोणाला हरकती नोंदवायची असेल त्यांनी या वेळेत नोंदवावी असं आवाहन करण्यात आलं. दोन हजार सतरामध्ये झालेल्या निवडणुकीत अमरावती महानगरपालिकेवर भाजपची एक हाती सत्ता होती. आता प्रभाग रचनानंतर निवडणुकीचे वारे महानगरपालिकेमध्ये फिरू लागले आहे.